नमस्कार मित्रांनो, स्वागत आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकतीच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. त्याचबरोबर त्यांनी कोणकोणत्या योजना या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत, त्याचबरोबर कोणकोणत्या घोषणा केलेल्या आहेत, त्या महत्त्वाच्या घोषणांबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत मित्रांनो, ठीक आहे. चॅनलवर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती या ठिकाणी तुम्हाला भेटली पाहिजे, ठीक आहे. काय म्हटलं, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे मित्रांनो. कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती दिली जाते. आतापर्यंत एक हजारपेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या हजारो हजारो शेतकऱ्यांनी आणि हजारो दारिद्र्य रेषेखालील लोकांनी, हजारो बेरोजगार तरुणांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तर तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सरकारी योजनेचा लाभ घ्या, जेणेकरून एकही सरकारी योजना तुमच्या हातून वंचित होणार नाही. प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ या ठिकाणी तुम्हाला भेटला पाहिजे, हेच आपलं या ठिकाणी उद्देश आहे, ठीक आहे. तर तुम्ही निश्चित चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी टाकलेली प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला मिळेल, ठीक आहे. असो, तर बघा मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे की कोणकोणत्या घोषणा या ठिकाणी आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आहेत. आपण स्टेप बाय स्टेप बघू, ठीक आहे. त्याचबरोबर मी एक व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत जेवढ्या योजना निर्माण झाल्या त्या सर्व योजना मी एकाच व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत आणि तो व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे, ठीक आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोपऱ्यात सबस्क्राईब करा, घंटी ऑन करा आणि लाईक करून टाका व्हिडिओला, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला भेटली पाहिजे, ठीक आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो या ठिकाणी बघा, महिला दला म्हणजे पहिले शेतीविषयक सांगतो, ठीक आहे, स्टेप बाय स्टेप जातो. शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत आता वर्षाला बारा हजार मिळत होते, परंतु त्यांना आम्ही पंधरा हजार देऊ वर्षाला, बारावरून पंधरा हजार, ठीक आहे, हे घोषणा केली. दुसरी घोषणा अशी केली की पोलीस पंचवीस हजार पंचवीस हजारची पोलीस भरती काढणार आहे आणि पंचवीस हजारमध्ये आम्ही महिलांना या ठिकाणी महिलांना पोलीस भरती संधी देणार आहे, ठीक आहे, एक घोषणा केली. दुसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे आम्ही शेतकऱ्यांसाठी विविध योजना काढू, ठीक आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षणामध्ये माहिती तंत्रज्ञानाचा या ठिकाणी समावेश करू, ठीक आहे, ही एक घोषणा दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आणि बेरोजगार लोकांसाठी योजना काढू, त्याचबरोबर जागा काढू तरुणांसाठी, अशा अनेक योजना मित्रांनो या ठिकाणी काढलेल्या आहेत, ठीक आहे. त्याचबरोबर काही योजना अशा असतात मित्रांनो की त्याचा लाभ जो आहे असते कोणासाठी आणि लाभ कोण घेते याचा विषय सुरू आहे मित्रांनो. कारण बघा ना, आता कामगारांसाठी भांडे वाटप योजना आणली, पण त्या योजनेचा लाभ सर्वांनाच घेऊन टाकला. असं मला काय घेणं देणं नाही आहे, लोकांनी फायदा घ्यावा हीच माझी इच्छा आहे त्याच्यामध्ये, मग कोणीही फायदा घ्या. मी तुम्हाला माहिती सांगायचं, माझं माझं सामान माहिती माझं काम आहे माहिती सांगणं, तुमचं काम आहे लाभ घेणं, ठीक आहे. मग कोणी कोणत्या योजनेचा लाभ घेतं मला काही घेणं देणं नाही आहे. तुमचा फायदा झाला हेच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, लोकांचा फायदा होता हेच माझ्या आनंदाची गोष्ट आहे, ठीक आहे.
तर ह्या घोषणा केलेल्या आहेत. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना पंधराशे मिळत होते, परंतु आता एकवीस एकवीसशे हजार रुपये त्यांना म्हणजे एकवीसशे रुपये मिळणार आहे पंधराशेच्या बदल्यात, परंतु ते पात्र महिलांनाच मिळणार आहे. याच्या आधी ज्या महिला पात्र नव्हत्या त्यांनासुद्धा पंधराशे रुपयाचा लाभ घेता येत होता, परंतु आता ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच फक्त एकवीसशे मिळणार आहे, अन्य अन्य महिलांना मिळणार नाही. त्याचबरोबर मी गुलाबी ऑटोवर व्हिडिओ बनवला होता, त्याचा खूप महाराष्ट्रातील लोकांना फायदा झाला. अनेक लोकांनी या ठिकाणी गुलाबी योजना गुलाबी ऑटोचा फायदा घेतला. तुम्ही बघू शकता समाजामध्ये गुलाबी कलरची ऑटो दिसत आहे. आता माझ्या एका सबस्क्रायबरना भांडेसुद्धा या ठिकाणी भांडेसुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता भांडे किटसुद्धा त्या ठिकाणी मिळालेलं आहे. अशा अनेक अनेक सरकारी योजना मित्रांनो तुम्हाला माहीत पण नसतील, तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा सरकारी योजना ज्या असतात अशा सरकारी योजनेचा लाभ तुम्हाला घेता येईल मित्रांनो. ठीक आहे, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कोपऱ्याचे घंटे आहे ते ऑन करून टाकू. ठीक आहे, तर अशा योजना आदरणीय श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आहेत, अशा घोषणा यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याचबरोबर जे गडकिल्ले आहेत महाराजांचे, त्या गडकिल्ल्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी निधी देऊ आणि ते गडकिल्ले आम्ही चांगले करू, हे सुद्धा या ठिकाणी घोषणा या ठिकाणी केलेल्या आहे. अशा अनेक घोषणा या ठिकाणी केलेल्या आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर अशा येणाऱ्या योजनांसाठी आपल्यासोबत जोडून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, आणि तुमचे इतर शेतकरी मित्र असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चॅनल जी शेअर केलं चालते, कारण हा फक्त मी तुम्हाला घोषणा सांगत आहे, पण मी सहसा योजना सांगत असतो, सरकारी योजनाबद्दल माहिती सांगत असतो. ठीक आहे, तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदम डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती चेक करू शकता किंवा तपासू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर निश्चित तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती तपासा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची माहिती भेटेल. ठीक आहे, चला तर मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओ. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. ठीक आहे, तर आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन अनुदानासह, एका नवीन आर्थिक लाभासह. तो सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.